जामोदात बम बम भोलेच्या गजरात कावड यात्रेचा महादेवाला जलाभिषेक. जळगाव जामोद तालुक्यातील श्रावणातील सोमवारी जामोद येथील महाकाल शिवभक्त मंडळाच्या वतीने पूर्णेच्या पवित्र जलाचे पाणी आणून मोठ्या भक्तिमय वातावरणात गावातून जय भोलेच्या गजरात कावड यात्रा काढण्यात आली. त्यानंतर येथील जागृत देवस्थान असलेल्या श्री बेंबळेश्वर मंदिरातील महादेवाच्या पिंडीला मोठ्या भक्तिभावाने जलाभिषेक करण्यात आला. श्रावण सोमवार निमित्त रविवारी संध्याकाळीच जामोद येथील महाकाल शिवभक्त मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे चारही श्रावण सोमवार निमित्त पूर्णा, धुपेश्वर, चांगदेव, मुक्ताई, मांगेरी महादेव अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रावरून कावडीद्वारे जल आणून सोमवारी सकाळी सात वाजता जामोदात दाखल झाले. त्यानंतर जामोद येथील बसस्टँडपासून कावड यात्रेची गावातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत जय भोलेच्या गजरात मोठ्या भक्तिमय वातावरणात कावड यात्रेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जय भोलेच्या गजरात जामोद नगरी दुमदुमून गेली होती. यावेळी कावड यात्रेच्या मिरवणुकीचे गावात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. सदर मिरवणूक बेंबळेश्वर मंदिरात पोहोचल्यानंतर श्री महादेवाच्या पिंडीला मोठ्या भक्तिभावाने जलाभिषेक करून महाआरती करण्यात आली. आरतीनंतर प्रसादाचे भाविकांना वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह शांतता कमिटीचे सभासद व सर्व महाकाल शिवभक्त मंडळाचे कार्यकर्ते तसेच गावकरी मंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
चौदह बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया। धोखे से हद ली रावण ने सीता, रावण को मारा लंका को जीता।